मित्रांनो, वर्क फ्रॉम होम करणारी आय टीची जनता आता पुन्हा एकदा ऑफिसकडे वळाली आहे. पण घरच्यांसोबत जो क्वालिटी टाइम स्पेंड करायला मिळतोय त्यामुळे अनेक लोक पुन्हा वर्क फ्रॉम होमच मागत आहेत. मग तो साधा कर्मचारी असो किंवा कंपनीचा मालक, प्रत्येकाला आपल्या घरच्यांसोबत वेळ घालवायला आवडतोच. आणि ही आवड जपण्यासाठी एका सीईओनं चक्क सोळाशे किलोमीटरचा प्रवास करण्याचा निश्चय केलाय. आणि हा प्रवास गाडीनं नाही बरं का, तर प्रायव्हेट जेटनं करणार आहे. कोण आहे बरं हा सीईओ आणि अशी कोणती कंपनी आहे जी आपल्या सीईओला प्रवासासाठी कॉर्पोरेट जेट देणार आहे? तर चला तर पाहूया आजच्या या व्हिडिओच्या माध्यमातून. आपल्या मित्रांवर एक रुपया खर्च न करता गर्लफ्रेंडला मात्र स्टारबक्समध्ये घेऊन जाणारा मित्र तिच्यावर हजारो रुपये खर्च करतो. याच स्टारबक्सची गोष्ट आणि त्यांच्या नवीन सीईओबद्दल आपण आज माहिती घेणार आहोत. हे आहेत ब्रायन निकोल, स्टारबक्सचे नवीन सीईओ. याच्या आधी भारताचे लक्ष्मण नरसिंह हे स्टारबक्सचे सीईओ होते. सीईओ पद स्वीकारल्यानंतर ब्रायन यांनी अद्याप कार्यालयात पदार्पण केले नाही. ब्रायन यांचे मूळ घर कॅलिफोर्नियातील न्यूपोर्ट येथे आहे. ब्रायन सीईओ झाले खरे, पण स्टारबक्सचे मुख्यालय वॉशिंग्टनमधील सिएटल येथे आहे. आता या दोन शहरातील अंतर सोळाशे किलोमीटर इतकं आहे. पण ब्रायन निकोल यांना त्यांच्या घरीच राहायचे होते, त्यामुळे त्यांनी वर्क फ्रॉम होम करण्याचा निर्णय घेतला. पण कंपनीच्या नवीन पॉलिसीनुसार ब्रायन यांना आठवड्यातून किमान तीन दिवस कार्यालयात यावे लागणार आहे. त्यांच्या जाण्या येण्यासाठी स्टारबक्सने स्वतः त्यांचे कॉर्पोरेट जेट ब्रायन यांना देऊ केले. हे झालं ब्रायन यांच्या प्रवासाचं, पण खरा धक्का तुम्हाला त्यांचा पगार जाणून होईल. नऊशे अठ्ठेचाळीस कोटी एकसष्ट लाख सत्तावन्न हजार नऊशे. आकडा ऐकून धक्का बसला की नाही? अहो, तुम्हा आम्हाला झटका बसणारच, कारण आपण झालो मध्यमवर्गीय. पण हे आहेत सीईओ, ते पण स्टारबक्सचे, मग त्यांना एवढा पगार मिळणार हे साहजिकच. ब्रायन निकोल यांचा मूळ पगार तेरा पॉईंट बेचाळीस कोटी इतका असेल. आता आपल्याला जसा दिवाळीचा बोनस मिळतो तसा ब्रायन यांनाही मिळणार आहे. दिवाळीचा नसला तरी तो एक बोनस आहे. याची रक्कम देखील सात पॉईंट दोन दशलक्ष डॉलर इतकी आहे. ब्रायन निकोल स्टारबक्सचे सीईओ होण्याआधी चिपोटलचे सीईओ होते. चिपोटल कंपनीच्या यशात यांचे मोठे योगदान होते. त्यांच्या नेतृत्वाखाली कंपनीचा महसूल जवळपास दुप्पट झाला होता. आता थोडं स्टारबक्सबद्दल जाणून घेऊया. एकोणीसशे एकाहत्तरमध्ये जॅरी, जेव आणि गॉर्डन या तीन विद्यार्थ्यांनी स्टारबक्सची सुरुवात केली. पण खरे मालक झाले तिथले सेल्समन हॉवर्ड शुल्ट्स. त्याचं झालं असं, एकोणीसशे पंच्याऐंशीमध्ये हॉवर्ड यांनी स्टारबक्स सोडले आणि आपली वेगळी कॉफी चेन सुरू केली. त्यांनीच पुढे एकोणीसशे सत्त्याऐंशीमध्ये स्टारबक्स कंपनी खरेदी केली. त्यानंतर त्यांनी मागे वळून पाहिले नाही. जगभरातील त्रेसष्टपेक्षा अधिक देशात स्टारबक्सचा त्यांनी विस्तार केला. आज जगातील नामांकित कॉफी हाऊस म्हणून या कंपनीची ओळख आहे. मित्रांनो, ही माहिती आवडल्यास व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा.